जो पुढा तुम्ही ज्या लागणी करणार त्या बेसल डोस सांगतो कसा असावा, किंवा दहा सव्वीस सव्वीस एक बॅग, त्यात नत्र आहे. म्हणजे पंचवीस किलो युरिया, दोन पोती सुपर फॉस्फेट, पंचवीस किलो पोटॅश, पाच किलो फेरस सल्फेट आणि त्याच्या जोडीला सिलिका. सिलिकाचं महत्त्व बऱ्यापैकी त्यांचं ना, पण सिलिकाचं महत्त्व अजून आमच्या शेतकऱ्याला पाहिजे असं कळलं नाही. कुठल्याही पिकामध्ये जे स्ट्रक्चर उभं राहतं ते स्ट्रक्चर काय असतं? मुळं, खोड, फांद्या, फुलं आणि फळं. हे जे पाच स्ट्रक्चर आहे ते स्ट्रक्चर बनवण्यासाठी काय लागतं? नत्र नाही लागत, potash, calcium, silica, ferrous, zinc हे पाच लागतात. हे वाढ करण्याचं म्हणजे ह्याची लांबी वाढवणं, ती जाडी वाढ हे करणं, ह्याच्यासाठी युरियासारखी जे अमोनियम सल्फेटसारखी गरज लागते. पण त्याच्यामध्ये ताकद आणणं, त्याला एनर्जी देणं, त्याला शक्ती देणं हे काम जे असतं हे पोटॅशचं असतं, सिलिकाचं असतं, कॅल्शियमचं असतं, फेरसचं. रोग रोग आणि कीड तुम्ही बघा, ज्या ठिकाणी आता पक्का बोईंग आहे तिथं मुळात बोरांची कमतरता. गेल्या वर्षी तुमच्याकडे, त्याच्या गेल्या वर्षी पाऊस नव्हता, त्याच्या गेल्या वर्षी जास्त तुमच्याकडे पाऊस पडला आणि जिथं जास्त पाऊस पडतो, जिथं एकदम कमी पाऊस होतो तिथं हंड्रेड पर्सेंट बोरांची कमतरता. गेल्याच्या गेल्या वर्षी म्हणजे जो पाऊस पडला त्या पावसाळ्यात ज्यांनी भुईमुग केला असेल त्याला शेंगासुद्धा कमी होत्या, ज्यांनी सोयाबीन केलं त्याला सोयाबीनसुद्धा कमी होतं. या वर्षी तुम्हाला पक्का बोईंग आला का? तर बोरांची कमतरता. बोरान हा सगळ्या अन्नद्रव्याचा ॲक्टिवेटर आहे, ॲक्टिवेटर आहे बोरान. आणि हा बोरान जर कमी पडला की हा रोग येतो. तुम्ही बघा जे पोक्का बोईंगचं जे वाडा आहे त्या वाड्यामध्ये जे पान पिवळं पडलं जसं खालचं, त्याच्या सुरकुत्या दिसतात, सुरकुत्या त्या कपड्याला सुरकुत्या पडतात ना, अशा सुरकुत्या पडतात. त्या सुरकुत्या दोन गोष्टीमुळे पडतात. अल्ट्राव्हायलेट रेज जर समजा सूर्याचे वाढले म्हणजे टेम्परेचर वाढलं आणि त्याच वेळी तिची वाढ होण्याची क्षमता असते, त्यावेळी पाणी कमी पडतं आणि पाणी कमी पडलं आणि बोरांची कमी होते, बोरान कमी पडलं ते नासायला सुरुवात होते आणि त्याला पक्का बोईंग म्हणतात. सोपं आहे का नाही? आम्ही बोरान घालतच नाही, मालक देतच नाहीत. तर या गोष्टीला आपल्याला म्हणजे कुठलं खाद्य कसं दिलं पाहिजे ह्या गोष्टी जर समजा तुम्ही व्यवस्थित केल्या, रेग्युलर तुम्ही जे आता ते दहा सव्वीस दोन टाकली, चार टाकली, काही उपयोग नाही त्याचा. पण भाकरीभर कालवण नसेल तर भाकरीला किंमत आहे का? भातावर वरण नसेल तर काय किंमत आहे का? भाताला उचलायला वरण लागतं, वरणाला उचलायला भात लागतो, भाकरीला उचला भाजीला उचलायला भाकरी लागते, भाकरीला उचलायला भाजी लागते. तसं तुम्ही नुसता युरिया टाकला तर कॅल्शियमशिवाय वर जात नाही.
कॅल्शियम पाहिजे. आपल्या मातीमध्ये पण कॅल्शियम आहे, किंवा जी खतं घालतो त्या खतातनं पण कॅल्शियम मिळतं. आणि हा कॅल्शियम जर तुम्ही सिलिका वापरले, मी काय सांगतोय बघा, जर तुम्ही सिलिका वापरली तर सिलिकामुळं काय होतं की जो मातीमध्ये आपण पूर्वी टाकलेला किंवा मातीतला जो मॅग्नेशियम आहे, जो कॅल्शियम आहे, जो फेरस आहे, हा मोकळा होतो. कुठलं कुठे रिलेशन आहे बघा. पण आपण आपल्या दासवीची सवय आहे. यांनी ओर ओरडून सांगितलं मागाशी, त्यांनी चार पोती दहा सव्वीस घेतलं, बरोबर ना? मी आपल्या बसल्या बसल्या ऑब्झर्व करतो शेतकऱ्याला. चार पोती दहा सव्वीस घेतलं, चार पोती डी ए पी घेतलं, दोन पोती युरिया घेतला, दोन पोती पोटॅश घेतलं आणि एकच पोतं सिलिका घेतले. जो सुपर फॉस्फेट टाकणार आहे, जो डी ए पी टाकणार आहे, जो दहा सव्वीस टाकणार आहे, फॉस्फरस तुम्ही टाकल्या टाकल्या आपल्या जमिनीमध्ये कॅल्शियम आहे, कॅल्शियम फॉस्फेट बनतं, असं बांधून ठेवतात, अजिबात मिळत नाही. आणि जर हे फॉस्फरस नाही मिळाला तर मुळांची वाढच होत नाही. जेवढी मुळांची वाढ कराल तेवढं वर पीक फोफावतं, कारण तो एरिया तेवढा त्याला अन्नद्रव्य खायला होतो. आणि आमची मुळं इथंच इथंच, त्याचं कारण आहे. सिलिका टाकल्यामुळं मॅग्नेशियम मिळतं, कॅल्शियम मिळतं, फेरस मिळतं. मातीमध्ये मातीच्या कणांची रचना बदल, रचना बदलणे ह्याचा अर्थ मातीमध्ये हवा भरणं. मी मगाशी सांगितले, माणसाला, किड्याला, मुंगीला जशी जगायला हवा लागते तसं मुळं श्वासोच्छ्वास करतात, मुळा ऑक्सिजन घेतात आणि कार्बन डायऑक्साईड सोडतात. तो कार्बन डायऑक्साईड मातीच्या बाहेर येतो, ते पानं घेतात. ही चेन आहे. पण तुम्ही ते करत नाही, तुम्ही हवा बाहेर काढायचं काम करता किंवा ब्लॉक करायचं काम करता. यासाठी सिलिकाचा वापर करा. अशा पद्धतीनं तुम्ही जर डोसेस वापरले तर निश्चितपणे त्याचा फायदा होतो. मी मग फक्त तुम्हाला सिंकल सिंपल जी एक झलक सांगितली की बेसल डोस कसा असावा. कधीही एकटा युरिया टाकू नका, हळूहळू पोटॅशची त्याला मात, कारण पोटॅश उचलण्यासाठी युरियाची नावाचे एन्झाईम तयार करावं लागतं. ते एन्झाईम तयार झाल्याशिवाय पोटॅश उचलला जात नाही. काही काही लोक नुसतं पोटॅश टाकतात किंवा नुसतं युरिया टाकतात, त्याचा वापर करतात. आता उत्पन्न वाढवण्यासाठी काय केलं पाहिजे? तर साधारणपणे तीन बाबी सांगणार उत्पन्न वाढवण्यासाठी. आणि ह्या तीन बाबी जर समजा तुम्ही खताचं मागं पुढं उद्या काय अडचण नाही, पण ह्या तीन बाबी जर तुम्ही व्यवस्थितपणे राखल्या तर तुम्हाला निश्चितपणे तुमच्या पिकामध्ये फरक झाला.